ओके. नमस्कार, मी Simant Mulye, founder of Simant E Tutorials. माझ्याबरोबर doc doctor Amruta Kulkarni, founder of Amrutvel Ayurved Clinic. ये येत्या रविवारी म्हणजे तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस या रोजी दुपारी चार वाजता आम्ही एक पालकांकरता एक कार्यक्रम आयोजित केला आहे, ज्याचं नाव आहे एम्पॉवरिंग the parent आणि विषय असा आहे डाएटवर, मुलांच्या डाएटवर. तर त्यावेळेस आपल्याला डॉक्टर अमृता कुलकर्णी ह्याच्यावर आपल्याला सगळ्यांना माहिती देणार आहे. आज एक प्रिपरेशन म्हणून आम्ही भेटलो आहोत, तर मी त्यांना काही प्रश्न विचारणार आहे, तर आपण ते प्रश्न विचारूया. डॉक्टर, मला डाएट म्हटलं म्हणून माझा पहिला प्रश्न हाच आहे, तू डाएट म्हणजे काय?
येस. डाएट जर आपण मुलांच्या दृष्टीने विचार केला तर डी फॉर डिसिप्लिन, शिस्तशीर, I for ideal, मुलांसाठी आदर्श असं, ई फॉर इटेबल किंवा इकॉनॉमिकल, की जे मुलं खाऊ शकतात, आणि टी फॉर टेस्टफुल, की जे मुलांना आवडेल.
अरे वा, खूप सुंदर डिस्क्रिप्शन दिलंय तुम्ही. ओके, दुसरा प्रश्न की रोजच्या जीवनामध्ये मुलांच्या ताटामध्ये काय असणं गरजेचं आहे?
मुलांचं ताट कलरफुल आहे का ते बघा बरं.
हो, म्हणजे अ, जेवढे जास्त रंग तेवढी चांगली प्लेट.
येस, तेवढी. येस
मग ती रंगवायची कशी हे तुम्ही तीन ऑगस्टला सांगाल.
येस, नक्कीच, त्यासाठीच तर मी आहे. <chuckles>
Okay, fine. आता मी गेले सव्वीस वर्षापासून मी शिकवतोय आणि ह्या असं मला आठवत नाही एकही वर्ष गेलं असेल जेव्हा दहावी बारावीचे पालक कंप्लेंट करतात की या मुलांना झोप खूप येते. तर असा का प्रश्न पडत असेल, का झोप येत असेल मुलांना?
अ, पालकांनी फक्त एक अ, दक्षता किंवा काळजी घ्यावी. तुमच्या मुलाच्या आहारामध्ये प्रोटीन आहे, प्रथिने आहेत, तुमच्या मुलाच्या आहारामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आहे, किंवा तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी त्यांच्या खाण्यापिण्यामध्ये अ, जास्त प्रमाणात कॅफेन येतंय का, ते जास्त कॉफी पितायत का, नक्कीच लक्ष द्या.
हो, माझ्या वर्गातले मोस्टली मुलं हे सांगतात की आम्ही रात्रीची कॉफी पितो म्हणजे जाग जास्त वेळ जागू, जेणेकरून त्यांचं जे काही काम आहे ते पूर्ण होईल, अभ्यास पूर्ण होईल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ओके, ओके.
मग तो जो त्यांना थकवा येतोय आणि तो कॅफिनमुळे का येतोय हे आपण तीन ऑगस्टला बघूया.
हो, सुपर. प्रश्न आहे डॉक्टर, की मुलं एवढ्या ऍक्टिव्हिटीज मध्ये इन्व्हॉल्ड असतात, कोणी एका क्लासपासून दुसऱ्या क्लासला जातात आणि त्याचबरोबर त्यांच्या एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीज पण असतात, शाळेचा होमवर्क, ट्युशनचा होमवर्क, या सगळ्यामध्ये दिवस अखेर ते दमतात.
बरोबर.
मग तुम्ही पालकांना असं काही डाएटमध्ये सांगू शकाल का जेणेकरून मुलांना तेवढी एनर्जी मिळू शकेल?
डाएटमध्ये आपण एक छोटी गोष्ट ज्याला आपण म्हणू मॅजिकल टिफिन, किंवा पूर्वी आपण जसं म्हणायचो की आजीचा डबा, असे आपण दोन तीन छोटे डबे जर का दिले तर नक्कीच मुलांना आवडेल.
हो,
पण हा प्रश्न आहे की त्या डब्यात काय पाहिजे, का त्याला मॅजिकल टिफिन म्हटलंय? आपण तीन ऑगस्टला हे सगळं बोलणार आहोतच.
ओके. मला मॅडम डॉक्टर खूप उत्सुकता लागली आहे, कारण मला स्वतःला दोन टीनेजर मुली आहेत आणि मला ह्या प्रश्नांची उत्तरं तीन ऑगस्टला मिळतील, जेणेकरून आमच्या त्यांना तेवढी ती एनर्जी मिळेल आणि नक्की आपल्या व्ह्युअर्सना पण ह्यातनं ह्या कार्यक्रमातनं खूप माहिती मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे.
येस,
तर आपण तीन ऑगस्टला भेटत आहोत आणि डॉक्टर अमृता कुलकर्णी यांच्याबरोबर गुगल मीटिंगवर.
नक्कीच. हो.
तुम्ही रेजिस्टर केलं नसेल तर रेजिस्टर आजच करा. मेसेजमध्ये गुगल फॉर्म आहे तो भरा, तुम्हाला ऑटोमॅटिकली एक ईमेल येईल ज्याच्यामध्ये गुगल मीटिंगची लिंक असेल तीन ऑगस्टच्या कार्यक्रमाची. आपण पुन्हा भेटू, तोवर खुश राहा, आनंदी राहा आणि चांगला डाएट फॉलो करा. Thank you.